विकास कामातील उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हेच विकासातील दादा असल्याचे आवर्जून आमदार दत्तामामा भरणे यांनी व्यक्त केले.
आसूकरांचा हा पूल आमच्याकरता मामा तावशीकरांपेक्षा आसूकरांना फार महत्त्वाचा आहे. आम्हाला आमचं सर्वच दळणवळण बारामतीला असते. बारामती आसू बारा किलोमीटर आणि बारामती फलटण अठ्ठावीस किलोमीटर आणि हा पूल झाल्यामुळं हे दोन्ही तालुके एकत्र येऊ शकतात. आणि मामा आपल्याला पण माहीत आहे, पुढच्या पंचवर्षाला नवीन आमदारकी वाढणार आहेत, खासदारकी पण वाढणार आहेत, सातशे खासदार होणार आहेत. त्या त्यामध्ये नवीन तालुका निर्माण होऊन आम्हाला बारामती जिल्ह्यात समावेश झाला आहोत.
अरे वा,
तर ही पूल आम्हाला पहिला पाऊल तुमचा की आम्हाला बारामती जिल्ह्यात समावेश करण्याचा हे आम्ही मी आसूकरांचा फलटण तालुक्याच्या वतीनं आपलं अतिशय आभारी आहे का आपण बराचसा पाठपुरावा ह्या पुलाकरता केला आहे आणि त्याच्याबरोबर सचिन दादा पण अस होते आपल्याबरोबर तेव्हा आणि या सर्वांनी त्या पुलाचा पाठपुरावा केला आणि आज कुठे तर आपल्याला यश मिळालं. आणि मामा जवळजवळ किती वेळ लागेल कॉन्ट्रॅक्ट होते, वर्ष का दीड वर्ष?
वर्ष लागेल त्याला.
वर्ष म्हणजे तुमच्या आमदारकीच्या आधी काम करून घेऊ द्या आणि आपण पुढचं.
कोण बोलला तुमच्या
मामांच्या उपस्थितीमध्ये आपला हा आसू पुलाचं भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. हा पूल फलटण तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. फलटण तालुका त्याचबरोबर शेजारचा माळशिरस तालुका यातील वाहतूक संपूर्णपणे आज मामा ह्या बंधाऱ्यावरून चालू आहे आणि गेले बत्तीस वर्ष लोक ह्या बंधाऱ्यावरून वाहतूक करतायत. आज हा प्रश्न खूप दिवसाचा मार्गी लागला, त्याबद्दल आसूकरांच्या वतीने आपलं अभिनंदन करतो, आभार मानतो. आपण मामा गेले एक वर्ष दीड वर्षापूर्वी आदरणीय दादा आणि मामा बारामतीला घरी आले होते, भेटायला आले होते.
भेटेल बघा.
त्यावेळेस मामांनी विषय काढला पुलाचा आणि नंतरच्याच अधिवेशनात पुलाला मंजुरी घेतली आणि मंजुरी घेतली त्याच दिवशी संध्याकाळी मामांनी फोन करून आवर्जून सांगितलं की जो विषय आपला झाला होता त्या पुलाला मंजुरी दिलेली आहे आणि लवकरच काम सुरू होईल. आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात होतीये. मामा आपले मना
लाईट बंद कर.
तावशीकरांच्या आणि आसूच्या दृष्टीने हा महत्त्वाचा पूल, सातारा जिल्हा आणि पुणे जिल्हा, फलटण तालुका आणि इंदापूर तालुका हा जोडणारा पूल. आणि या पुलाची खूप दिवस मागणी होत होती. लोकांच्या दळणवळणाच्या दृष्टिकोनातून हा पूल खूप महत्त्वाचा होता. विशेषतः आसूकरांनी मगाशी राजांनी किंवा आपल्या फराटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आसूकरांना हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो की माझ्या दृष्टिकोनातून ह्या पुलापेक्षा उद्या आसूला आसूच्या लोकांना खोकला जरी आला किंवा त्यांना वाटलं की आता आपण जेवण केलं आणि आपल्याला पान खायचंय किंवा एखाद्या एखाद्या चप्पल माझ्या तिथल्या लोकांची तुटली, पान खाणाऱ्या माणसाला तिथं आसूला वाटलं तर त्यांनी पान तावशीत येऊन खावं.
तावशीची जातात मासं खायला पलीकडे.
आणि
खरं. ए थांबा, ए बाप लोक बस.
पान खावं, बाकी तावशीमध्ये येऊन मेडिकलची गोळी घ्यावी, चपलाचा खेळा मारायचा असला तर आमच्या इथं चर्मकार समाजाच्या इथं जे काय आमची दुकान आहेत तिथं येऊन त्यांनी खेळा मारावा, की जेणेकरून दळणवळणचं साधन शेवटी त्यांना बारामतीला जाताना शेवटी पहिलं गाव तावशी लागतं. आणि या तावशीमध्ये निश्चित प्रकारे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, दळणवळण किंवा बाकीचं तुमचं सगळं व्यापारी तुमच्या कपड्याच्या दुकानापासून किराणा मालाच्या दुकानापासून सगळं तुमचं ह्या पुलामुळं नक्कीच पूर्ण भविष्यामध्ये वाढणार आहे, इथं रहदारी वाढणार आहे. त्यामुळे निश्चित तावशीला एक वेगळं स्वरूप येणार आहे. आणि त्यामुळं शेवटी इथल्या लोकांना फलटणपेक्षा बारामती जवळ आहे, त्यामुळे बारामतीत जाताना पहिला स्टॉप हॉटेलच्या व्यवसायापासून तुमचे जर एखादा चांगला हॉटेलचा व्यवसाय, एखादा नाश्त्याच्या दुकानापासून म्हणजे बाकी सगळ्याच गोष्टीमध्ये तावशीकरांच्या तावशी गावाला खूप महत्त्व येणार आहे. त्यामुळं बंधूंनो तुमची सगळ्यांची मागणी होती आणि मी तुम्हाला भैरवनाथाच्या साक्षीनं तुम्हाला मी देवळात सांगितलं होतं, तुम्ही लोकांनी मला त्यावेळेस मागणी केली नव्हती, परंतु तुम्हाला तरच परत तुमच्या गावामध्ये पूल जर नाही दिला तर मतदान मागायला तुमच्या गावामध्ये येणार नाही. आणि पूल तर तिथं पूल आपण मी भाषणामध्ये सांगितलं होतं आणि इंजिनियरला ताबडतोब तिथंच एस्टिमेट करा तुम्हाला सांगितलं होतं आणि तो पूल मी घेतला.
सत्य का नाही मामा हे? हा
आणि यामध्ये तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवटी मी मागणी मी पाठपुरावा करणं ही गोष्ट खरी जरी असली तर याला सुद्धा मोठा कोणाच तरी पाठिंबा लागतो. आणि या कामी अजितदादा पवार साहेबांचं खूप मोठं सहकार्य आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. दादांमुळंच हे आपल्याला शक्य झालं, हे सुद्धा बंधूंना आपल्या सगळ्यांना आपल्या माहितीसाठी असलं पाहिजे. शेवटी आज रामराजे निंबाळकर साहेब असतील किंवा सगळ्यांनीच, मी सगळ्यांची नावं घेत नाही, त्यांना त्यांना पण ह्या गोष्टी सांगितल्या, मामा त्यांनी पण सांगितले की ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. आमचे राजन भाऊ राम सगळेच, मी कोणाच्या सगळ्यांची नावं घेत नाही. तुमचा तर राजे सगळ्यात पाठपुरा, बाबाचा तर पाठपुरा सगळ्यात खूप मोठा असायचा आणि कारण का त्यांना शेवटी गव्हाची मशीन इथनं जोरात तिकडे गेली पाहिजे, त्यामुळं आज हा बंधूंना पूल केलेला आहे.
खरं का
तुम्ही पूर्वी गाव काय होतं, आज तावशी गावाला मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की जो तुमचा बीकेबीएन रस्ता आहे, बीकेन बीकेबीएन रस्त्याच्या अगोदर तुमच्या गावामध्ये किती लोक येत होती, तुमच्यामध्ये किती तुम्हाला किती त्याचा त्रास होत होता.
नव्हते येत मामा.
इकडं जांभला जायचं म्हणलं, इकडं वालचंदनगर जायचं म्हणलं तर खड्डे खड्ड्यावर खड्डे होते. आपण वालचंदनगरला पण ह्या रस्त्याने जात नव्हतो, आपण मधनं कुठेतरी जायचो. इकडं बारामतीला जाताना म्हणजे तुमच्या सगळी रस्त्याची दुरावस्था होती. राजे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी विरोधी ज्यावेळेस तिथं ह्या योजना सुरू झाली, मी स्वतः या कामी तुम्हाला मी सांगतो प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि मी जो आज हा हा रस्ता आहे त्यानंतर मी इथनं पहिल्यांदा सुरुवात केली ती तावशीपासून ते डायरेक्ट शिंदे बावड्याच्या शिंदेवाडीपर्यंत. परंतु दादांना नंतर दादांना मी दादा म्हणले मोरगाव दादा, मग दादांच्या दादांना म्हणलं दादा हे केलं तर ह्यामध्ये जर वाढवलं तर बरं होईल. आणि शेवटी दादा दादाच आहे. दादांनी इथनं परत तावशीपासून डायरेक्ट ते मोरगावपर्यंत परत ते वाढवलं. म्हणजे आपला रस्ता होता तावशी ते डायरेक्ट शिंदेवाडी, शिंदेवाडी, शिंदे वस्ती तिथवर तिथं रस्ता वाढवला आणि शिंदे वस्तीपासून आपण डायरेक्ट पुढं तो जो नरसिंहपूरला घेतलेला आहे, हनुमाबा इथं अध्यक्ष इथं पक्षाचे आपल्या इथं आहेत, तर तिथनं आपण तो रस्ता तिथं तो तिकडे घेतलेला की जेणेकरून इथून आपल्याला नरसिंहपूरला जायला वेळ लागणार नाही.
देव शिंदेवाडी शिंदेवाडी शिंदेवाडी.
कारण आपल्याला माहिती आहे नरसिंहपूरला जायचं म्हटलं तर आपण संगमला जातो, तर मी इतका रस्ता आपला मधला खराब होता. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, हा रस्ता झाल्यामुळं तुमचं दळण वाढलं का नाही वाढलं?
वाढलं वाढलं मामा, वाढलं वाढले वाढले.
तुमचे तर व्यापारीपेठ वाढली का नाही वाढली? मी बंधूंनो, कुणी काय आरोप करतं काय करतो, आणि मी काय झालंय, मी तुम्हाला हे पण विनंती सगळ्याला करतो, निवडणूक लोकसभेची आहे, राष्ट्रवादी पक्षाला विनंती करतो कधी कोणाबद्दल काही बोलू नका. आपल्यावर कुणी बोललं, आपल्या कुणी टीका केली तर त्याच्यावरती लक्ष देऊ नका. आणि कुणावर कुणाला कुणी आरोप केलं तरी ते त्याला हे करू. शेवटी लोकांना सगळं माहिती असतं. आज तुमचा हा पूल असेल, तुमचा बी के बी रस्ता असेल, बाकी तर मी तुम्हाला सांगतच नाही. आज तुम्हाला गंमत सांगतो, सपकळवाडीचा तो मधला रस्ता तुमचा आपल्या भाऊसाहेब सपकळच्या वस्तीकडून जाणार रस्ता नाही नाही हे तुमचा भाऊ पाहुणं पहिला आपण निम्मा केलता, निम्मा राहिला होता. काल त्या रस्त्यासाठी बंधूंनो, नाही एक मिनिट सोनो, हा सव्वा दोन कोटी रुपये त्यासाठी कालच मंजूर केले. तुम्हाला मी सांगतो की जेणेकरून तुम्हाला चार कोटी रुपये आपण तिथं त्या रस्त्याला बाबांनो मंजूर झालेत. हा सपकळवाडीकडून मधला बरोबर रस्ता आहे. तुमचं बाकीचं तुमच्या आता मी काय बाकी नाही सांगितलंय आता.
औषध असं सांगा ते मोठा ते मोठा रस्ता सगळा.
हा जेणेकरून कोट्यावधी रुपयाचा निधी तुमच्या गावासाठी बंधूंनो आपण सगळ्यांनी आणलेला आहे. तुम्हाला मला एकच विनंती करायची की लोकसभेत म्हणजे आज आपल्याला लोकसभेची निवडणूक असल्यामुळं किंवा आपल्याला मी तुम्हाला हे पण सांगतो की टीका टिप्पणी परत मी तुम्हाला सांगतो की टीका टिप्पणी तुम्ही अजिबात कोणावरती करू नका. आपल्याला कुणी आपल्यावर जरी आरोप केले, कुणी टीका टिप्पणी केली त्याने की आपल्याला होल किंवा भोग पडत नाही, त्यामुळे त्या बाबतीमध्ये काळजी करू नका. तुमचा मामा गप बसलेला नाही, गप बसणार नाही तुमच्या विकासासाठी, तुमच्या ह्याच्यासाठी.
टाळ्या वाजवा.
आणि आता राहिला शेतीच्या पाण्याच्यासाठी सुद्धा मामा झोपलेला नाही. शेतीचं पाणी आता आपलं जरा निरादेऊन बरं, बाकी भविष्यात सुद्धा आपल्याला काय करता येईल. आणि इथले तुम्हाला मी सांगतो, तुमचा तर एक खूप महत्त्वाचा विषय, हे एकदा तुमचा बॅरिगेट झाला बघा, तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो तुमच्या तावशीला पाणी कधीच कमी पडणार नाही. मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, तुम्हाला इथं जे तुमचे कॅन नदीच्या खळ आहेत ना, हे तुम्हाला पाणी कमी कधी पडणार नाही. बंधारे दुरुस्तीचा विषय असेल तुमच्या बरं बंधारे दुरुस्ती सुद्धा आपण मला वाटतं जाम, कुरवली, कळंब इथले सुद्धा सगळे ती पण दुरुस्ती आपण सगळे जेणेकरून तिथं दुरुस्त्या करतोय की जेणेकरून जास्तीत जास्त कसं आपल्याला ह्या गोष्टीमध्ये करता येईल. म्हणजे आता तर चव्हाणवाडी, कुरवली, पलीकडं म्हैसा, काय ती मस कुठलं मेसाई सर्वांना केलेलं आहे की साधारणतः तुम्हाला तुमच्या निधीची जर बेरीज केली तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आणि आज हा पूल आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे, तावशीकरांच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. जरा चांगलं सगळ्यांचं उत्पन्न वाढेल, सगळं चांगलं, सगळं सगळंच व्यवहार शेती सगळं जोरात चालेल. पण सगळं जोरात चालल्यानंतर थोडं मामावर पण लक्ष राहू द्या.
मामा
त्यामुळं चांगलं हे पुलाचं उद्घाटन आहे, पुलाचं चांगलं काम आहे. त्यामुळं बापा बागान अजिबात तुम्ही काळजी करू नका. बाकी तुमची सगळी कामं होतील ती होतील, त्याबद्दल ही करू नका. असंच प्रेम सहकार्य तुम्ही सगळ्यांनी मामावरती ठेवा आणि हे करू द्या. तुम्हाला एकदा पुन्हा मी आता ह्यांचं सगळं ह्याचं समोर झाल्यानंतर मी तुमच्या सगळ्यांशी बोलतो वैयक्तिक. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आपण आज सगळ्यांनाच कार्यक्रमासाठी बोलवलं. तुमच्या सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद. जय हिंद. जय.